Hi hello, me Soham, welcome to my vlog. तर आज पहाटे मी उठलो होतो 4 वाजता, कारण की आज मला जायचं होतं काळूबाईला. मग काय मस्तपैकी आंघोळ वगैरे केली, छान फ्रेश वाटत होतं. म्हणलं आता छानपैकी देवपूजा वगैरे करावी आणि छान आवरून घ्यावं. मग काय खूप दिवसांनी आज देवपूजा केली. तसं मी रोजच देवपूजा करतो, पण काही घरात प्रॉब्लेम असल्यामुळे डायरेक्टली मी आजच देवपूजा केली. मग काय छान स्वामींना वस्त्र वगैरे घातलं आणि छानपैकी पूजा वगैरे केली. देवांना म्हणलं आता तुम्ही सकाळ सकाळीच एकदा पोट भरून जेवून घ्या, म्हणजे मी माझ्या प्रवासाला जायला मोकळं. बाहेर असं सुंदर असं वातावरण निर्माण झालं होतं, छान वाटत होतं, सुंदर अशी हवा होती. मला काही भूक आवरेना, म्हणून देवाला म्हणलं आता तुझ्याच ताटातलं मी खातो बाबा. म्हणून देवाला म्हणलं थोडंफार मी पण खातो. मग काय देव म्हणला खा बाबा, पण आधी माझ्या पाया पड. मग नंतर ना मी सुरुवात डायरेक्ट आपल्या कोऱ्या चहापासनं केली. चहा म्हणलं का तिथं विषयच येत नाही आणि प्रसाद पण आपल्या आवडीचा होता, त्याच्यामुळं काही वादच नव्हता. मग असापैकी मी छान रेडी झालो मस्तपैकी. आता आम्ही निघणार होतो. खरं तर 2 तासांनी आम्ही निघलो. मग आपली गाडी वगैरे सगळी आली होती मस्तपैकी. आता आपण जाणार होतो फिरायला. मग असं करता करता आम्ही निघालो डिरेक्टली. आणि हे आमचं जुन्नरमधलं वातावरण आहे सकाळचं. असा सूर्य मस्तपैकी दिसतो आणि इतकं सुंदर दर्शन होतं सूर्याचं, तर काही विचारूच नका. वातावरण तर एवढं भारी ना की तुम्ही कितीही कितीही तुम्ही टायर्ड असू द्या, तुम्ही इथं फ्रेश फील करणार. मग काय असं बोलता बोलता आम्ही आलो मध्य रस्त्यापर्यंत. आणि इतकं माझं नशीब फुटकं की मी सुंदर असा ड्रेस एक इस्त्री करून ठेवला होता की मी तो देवळात जाऊन घालेल, पण तोच मी घरी विसरलो. नशिबाला दोष देऊन मी निघालो. तसंही आपलं नशीब फुटकं आहे, शनिदेव काय आपली साथ सोडत नाही. म्हणून मी मस्तपैकी बाळाला मांडीवरती घेऊन छानपैकी त्याच्यासंग गप्पा मारल्या, 1-2 सेल्फी काढल्या. सेल्फी काढता काढता कधी आपण वाघोलीमध्ये आलो हे मला काही कळालंच नाही, पण ट्रॅफिक बघून मला नक्की कळालं की आपण वाघोलीच्या आसपास कुठेतरी आहे. मग काही नशिबाला दोष देऊन पुन्हा आम्ही प्रवासाला सुरुवात केली, कारण की मला सगळे बोलतात तू असला म्हणजे काही ना काही आडकाठीमध्ये येतीच. मग काय आपलं नशीब समजायचं आणि निघायचं. असं करून करून आम्ही आता एक्झॅक्टली पोचणार होतो चहा प्यायला, पण मला काही चहा गुळाचा आवडत नाही म्हणून साखरेचा चहा प्यायला आम्ही थांबणार होतो आणि आम्ही फायनली उतरलो. पण इथंही आम्हाला गुळाचा चहाच होता, त्यामुळं पुन्हा एकदा नशिबाला दोष देऊन मी काही चहा पिलोच नाही. सगळं काही आहे पण नशीबच आहे. मग आम्ही मस्तपैकी नारायणपूरला गुरुदेव दत्तांचं दर्शन घेतलं. सुंदर असं दर्शन झालं. आणि खरं तर व्हिडिओ काढायला अलाउड नाही आहे, पण मी गपचूप व्हिडिओ काढला. हे झाल्यानंतर आम्ही बालाजीला जाणार होतो, प्रति बालाजीला. तिथलं वातावरण बघूनच असं वाटत होतं की जणू काय मी आंध्र प्रदेशमध्येच आलो आहे. इतकं सुंदर हिरवंगार वातावरण, एकदम शांतता, एकदम शांतता आणि खूप सुंदर दर्शन झालं. खरं तर मला व्हिडिओ शूट करायचं होतं, पण तिथं इतकं भारी सिक्युरिटी आहे की त्यांनी आम्हाला व्हिडिओ शूट करायला अलाउडच केलं. माझ्या मम्मीला दर्शन झाल्यानंतर असं काही खायचं होतं. मग काय आम्ही हे कैऱ्या वगैरे घेतल्या. म्हणलं आता हिला गाडीत खायला लागतात, हिचं काही तोंड बंद होत नाही. असं करता करता आम्ही पुन्हा निघालो काळूबाईच्या दर्शनासाठी. आता इथनं काळूबाई 40 किलोमीटर लांब होती, म्हणजे आम्हाला एक्झॅक्टली 1 तास तरी लागणार होता. बोल बोल करता आम्ही काळूबाईच्या घाटात कधी आलो हे सुद्धा कळालं नाही. आणि इथलं वातावरणसुद्धा खूप छान होतं, म्हणजे भयान शांतता, फक्त रोड आणि 1-2 गाड्या येणाऱ्या जाणाऱ्या, बास, याच्या पलीकडे काही नाही. बाकी सगळे डोंगर होते आणि जंगलच होतं. पण माकडांची करामत तर काय इथली विचारूच नका. माकडं आठवली म्हणून मी पहिला स्वतःचाच कॅमेरामध्ये फुटेज घेतला की पहिलं माकड तर इथंच दिसतंय, म्हणून आपलं पहिलं पॉप्युलॅरिटी करावी, आपलं पहिलं प्रमोशन करावं, म्हणून मी माझा व्हिडिओ घेतला. बोल बोल करता आम्ही डायरेक्टली काळूबाईच्या पायथ्याशी आलो. मग काय मस्तपैकी गाडी वगैरे आपली छान पार्किंग केली आणि आपण निघालो होतो आता दर्शनासाठी. माझ्या मम्मीचा तर अवतार काय कायम असाच असतो, त्यामुळे तिच्यात काय वादच नाही. ती म्हणती मला कोण बघणार आहे बाबा, आता आमचं झालं. तर मग काय इथून सुंदर असं काळूबाईचा कळस वगैरे दिसत होता, छान सगळा व्ह्यू होत होता, म्हणून म्हणलं एक फुटेज ते घेऊन टाकावं. खरं मी खूप दिवस झाले की काळूबाईला गेलोच नव्हतो आणि हे खरं तर माझं स्वप्न होतं की एकदा लवकर जाऊन यावं, आईच्या भेटीला जाऊन यावं. आणि मी हा मनाशी निश्चय केला होता की 2025 संपायच्या आत मी काळूबाईच्या दर्शनाला जाईन आणि एक्झॅक्टली देवीनी मला बोलवूनच घेतलं. मग काय देवीची नारळ ओटी वगैरे जे काय असतं ते सगळं आपण विधीप्रमाणे केलं आणि मस्तपैकी दर्शनासाठी गेलो. दर्शनसुद्धा इतकं सुंदर झालं की आपल्याला रांगेत जास्त वेळ थांबायची गरजच लागली नाही, कारण आपला कॉन्टॅक्टच भयानक होता ना. आपण डायरेक्टली मस्तपैकी रांगेतून गेलो, सगळे लोक आपल्याकडे बघत होते की हा कोण शहाणा आलाय की ज्याच्या डोळ्यात गॉगल आहे आणि हा दर्शनासाठी आलाय. पण काय आपण इग्नोर करून मस्तपैकी दर्शनासाठी निघालो आणि असं करता करता मी आलो मेन दरवाजामध्ये आणि आता मी इथून एंट्री करणारच होतो. सुंदर असा गाभारा होता, सगळीकडे देवीचे भक्त दिसत होते, पण तरीही मी फुटेज क्लिप केलं. इथं अलाउड नाही आहे तरी काहीतरी थोडंफार केलं की आपल्या यूट्यूब फॅमिलीला दाखवावं. दर्शन वगैरे खूप सुंदर झालं. मी दर्शन घेऊन एक्झॅक्टली बाहेर आलो. मग नंतर ना तिथं जे तेल वगैरे देवीला वाहतात ते सगळं आम्ही केलं. तिथल्या पुजारी काकूंनी मला देवीच्या चरणावरची ही फुलं पण दिली. माझ्या मम्मीला तेल घालायचं होतं आणि माझी मम्मी बाहेरच राहिली होती. मग काय तिला म्हणलं चल आता पटकन तेल घालून घेऊयात, म्हणजे आपण आपल्या पुढच्या प्रवासाला मोकळं. मग आम्ही सगळं दर्शन वगैरे झाल्यानंतर आपला काळूबाईचा भक्त म्हणजे धावजी पाटील, मग आम्ही धावजी पाटलाच्या दर्शनाला चाललो होतो. तिकडे पण सेम असंच की डोंगर वगैरे खूप सुंदर होतं. मग काय धावजी पाटलाच्या मंदिरापाशी आलो, आपलं प्रथेप्रमाणे देवाचं जे काय असतं ते सगळं घेतलं आणि मस्तपैकी दर्शनाला गेलो. इथलं दर्शन पण खूप सुंदर झालं आणि मस्तपैकी दर्शन वगैरे घेऊन झाल्यानंतर आम्ही आता निघणार होतो आमच्या परतीच्या प्रवासाला म्हणजे जुन्नरकडे. मग काय येता येता छान गाणी लावली होती जुन्या काळाची, मस्तपैकी गाणी ऐकत ऐकत आम्ही निघालो प्रवासाला. भूक तर लागली होती, पण आता कोणाला सांगावं म्हणून कोणाला काही सांगितलंच नाही, कारण की माझ्या मम्मीला सांगायला गेलं ना तर माझी मम्मी मला अन्न कमी आणि शिव्याच जास्त देते. म्हणलं आता जाऊ दे. मग बोल बोल करता आम्ही आता आलो होतो मस्तपैकी सातारा आणि कात्रजच्या बोगद्यामध्ये.
आता सगळं शूट करून झालंच होतं. आता तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. टाटा, बाय बाय. बाकीचं शहाणपणा नंतरून.